सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री गणेश विसर्जनाच्या नीटनेटकी नियोजन करण्यात येत असून काल सोलापूरचे महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले व पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी शहरातील बारा विसर्जन कुंड यांची पाहणी केली यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप पोलीस उपायुक्त विजय कबाडे पोलीस उपायुक्त अजित गोराडे पोलीस उपायुक्त दीपाली काळे नगर अभियंता सारिका अकुलबार उप अभियंता किशोर सातपुते सहाय्यक अभियंता प्रकाश देवांजे सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरिता काल महापालिकेचे आयुक्त व पोलीस आयुक्त यांनी हिप्परगा येथील खाण म्हाडा विहीर विडी घरकुल एमआयडीसी कुंड अशोक चौक पोलीस मुख्यालय विहीर मार्कंडे उद्यान सुभाष उद्यान गणपती घाट विष्णू घाट कंबर तलाव रामलिंग नगर विहीर विष्णू मिल देगाव बसवेश्वर नगर या विसर्जन कुंडाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली गणपती विसर्जनासाठी महापालिकेने तयारी सुरू केली असून विसर्जनाचे काम अंतिम टप्प्यात आहे मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे झाडांचे फांद्या कट करणे तसेच लाईटची व्यवस्था त्याचबरोबर स्त्रीची मूर्ती संकलनासाठी व विसर्जनासाठी गाड्यांची व कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात येत असून शहरातील चौऱ्याऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात येणार आहे तसेच विसर्जनापूर्वी राहिलेली कामे पूर्ण करण्यासंदर्भात महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या यावर्षीचा गणेशोत्सव निर्विघ्नपणे व सुरळीत पार पाडावा अशा प्रकारच्या प्रयत्न महापालिकेच्या वतीने राहील अशी माहिती आयुक्त शीतल तेले उगले यांनी दिली तसेच पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना गणेशोत्सव संदर्भात आवश्यक त्या सूचना दिल्या सोलापूर शहरातील गणेश भक्तांनी आपली गणेश मूर्ती संकलनासाठी द्यावे असे आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेले उगले यांनी केले